प्रदान करणार आहोत, परंतु कार्यक्रमाचं नियोजन थोडंसं बदल करावा लागणार आहे. माननीय आमदार साहेबांना अतिमहत्त्वाचं काम असल्यामुळे आपण सुरुवातीला आप्पासाहेबांचा सत्कार करून या कार्यक्रमाचे सत्कार मूर्ती अनिल वराडे सर यांचं पुरस्कार देऊन आप्पासाहेब निघून जाणार आहेत. त्यानंतर उर्वरित कार्यक्रम आपण आपल्या पद्धतीने या ठिकाणी करणार आहोत. थोडंसं कार्यक्रमाचं नियोजन चुकल्यामुळे सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. केला जातो. तर मी आपल्या तालुक्याचे आमदार आदरणीय आप्पासाहेब यांना विनंती करतो की ज्या शिक्षकांनी आमची शाळा तालुक्यात जिल्हा लेवलला नाही तर राज्य लेवलपर्यंत नेऊन पोहोचवली, अशा सा अशा शिक्षकांचा सत्कार आपण स्वतः करावा अशी मी विनंती करतो. मी सर्वप्रथम या ठिकाणी या शाळेच्या मुख्याध्यापिका अलका पांडुरंग बोकरे यांनी आपला सत्कार स्वीकारायचा आहे. मॅडमांचा सत्कार आमदार साहेबांनी करावा अशी मी विनंती करतो.
नवीन येलं होतं
यानंतर Dnyaneshwar Eknath Pachole sir, Suresh Shantilal Rajput sir, Shardadevi Gunwantrao Patil madam, Anil Bapurao Warade, Sheetal Bhagwat Mahajan यांनी स्टेजकडे यायचे. उज्ज्वला साहेबराव पाटील, साहेबराव किसन सुरवाडे, जयवंतराव सुभाष पाटील, ज्योत्स्ना पंढरीनाथ चित्ते आणि मीनाक्षी कुडिया मॅडम यांनी या ठिकाणी यायचे.
ते मध्ये जाय, मध्ये जाय, मध्ये घुस, घुस मध्ये.
आता दोन शब्द आप्पांनी बोलावा अशी आम्ही त्यांना विनंती सुद्धा करणार आहोत. पण आप्पासाहेब, आमदार साहेब विना सत्काराचे आमच्या गावात जात आहे, हे दुःख आम्हाला राहील आप्पासाहेब, तरी तुम्ही सत्कार स्वीकारावा असं मला वाटतंय.
बरीच टाका ना ते पकडी पकडी.
तरी मी आमचे ग्रुप ग्रामपंचायतचे उपसरपंच अनिल भाऊ परदेशी यांना विनंती करतो की आपण गावाच्या वतीने आप्पासाहेबांचा सत्कार करायचा आहे.
पटापट या, पटापट या, आवरा म्हणा.
चला सुभाष पाटील, आपला जयवंतराव पाटील सर, नाही त्यांचा करायचा.
ठेवून समोर दे यार.
या ठिकाणी आदर्श ग्रामरत्न शिक्षण पुरस्कारसाठी आपल्या शाळेचे उपशिक्षक अनिल बापूराव वराडे यांची या ठिकाणी ग्रामपंचायतीच्या वतीने गावरत्न शिक्षक शिक्षक म्हणून त्यांची निवड करण्यात आलेली आहे. त्यामागची कारणं सुद्धा या ठिकाणी आप्पासाहेब मी एक शॉर्टकट सांगतो. वराडे सरांचा जन्म दहा दहा एकोणावीसशे शहाऐंशी रोजी झाला. त्यांची त्यांचं प्राथमिक शिक्षण केल्यानंतर मुख्य आपले शिक्षक म्हणून त्यांची नियुक्ती झाली. ते पुनगावला पंधरा पाच एकोणावीस पाच दोन हजार अठरा रोजी पुनगावच्या शाळेत आले आणि त्यांना आल्यानंतर एक चांगलं एक व्यक्तिमत्व या ठिकाणी मुख्याध्यापक म्हणून काम करत होते ते आमचे बिडकर सर. त्यांच्या जोडीला आल्यामुळे तेव्हापासून या गोड जोडीने आमच्या गावाची शाळा आणि मुला हे आपल्या शैक्षणिक कार्यक्रमात अग्रेसर केलेले आहेत. सांस्कृतिक कार्यक्रम घेणे, आनंद मेळा, मुलांचे भाषण कौशल्य, भाषण कौशल्यामुळे आमच्या शाळेतले काही मुलं इंग्रजीतून सुद्धा भाषण करू शकतात, असे त्यांनी मेहनत घेऊन त्यांना हे केलेलं आहे. त्याचबरोबर मुलांना क्षेत्रभेटीसाठी कधी तलाठी कार्यालय, कधी आपली नगरपालिकेची पाण्याची टाकी, ग्रामपंचायत कार्यालय अशा विविध गोष्टीचं माहिती, व्यावहारिक ज्ञानसुद्धा देण्याचा प्रयत्न या सरांनी केलेला आहे. विद्यार्थी उपस्थितीसाठी त्यांनी वर्षभर विविध उपक्रम राबवले. पालकांशी चांगले संबंध प्रस्थापित केल्यामुळे पाचोरा शहरात असलेल्या विविध माध्यमातल्या शाळेचे विद्यार्थी सुद्धा पाचोऱ्याहून वापस पुनगावला आणण्याचं काम वराडे सरांनी केलेलं आहे. त्याचबरोबर ते तालुक्यात एक तंत्रज्ञानी शिक्षण म्हणून त्यांची तंत्रज्ञानी शिक्षक म्हणून त्यांची ओळख आहे. प्रोडक्ट प्रोजेक्टरच्या माध्यमातून ते शाळेच्या विद्यार्थ्यांना शिक्षण देतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रभर त्यांनी पुनगावची शाळा पोहोचवली ती त्यांच्या यूट्यूब चॅनलवरून. त्यांनी आपलं यूट्यूब चॅनल करून शाळेतले सगळे कार्यक्रम अपलोड करून आजही तुम्ही गुगलवर सर्च करून पाहू शकता यूट्यूबला वराडे सरांचे सगळे पुनगावच्या शाळेचे कार्यक्रम. आणि त्यामुळे काय झालं माहिती आहे की राज्यातल्या चारशे अठ्ठ्याऐंशी शाळांपैकी पुनगावच्या शाळा ही आदर्श शाळा म्हणून निवडली गेली. यासाठी जोरदार टाळ्या होत्या सरांसाठी.
आणि आदर्श शाळा म्हणून निवडल्या गेल्यामुळे शाळेच्या विकासासाठी शासनाकडून आमदार किशोर आप्पा पाटील यांच्या प्रयत्नांनी पंच्याण्णव लाख रुपये शाळेच्या विकासासाठी या ठिकाणी आपल्या शाळेला मंजूर झालेले आहेत. कोरोना काळात शाळा बंद असल्यावर सुद्धा आमच्या शिक्षकांनी ऑनलाईन पद्धतीने क्लासेस घेऊन मुलांना शिक्षणापासून त्यांची नाळ तुटू दिली नाही. त्याचबरोबर वराडे सर हे शैक्षणिक काम सांभाळून या ठिकाणी आप्पा जाती बी एल ओ म्हणून काम करतात. माझ्या माहितीप्रमाणे त्यांनी ही माहिती मी माही स्वतः तयार केलेली आहे आणि स्वतः गोळा करून आणलेली आहे. त्यांनी जवळजवळ चारशे पन्नास नवीन मतदारांची नोंदणी आपलं शैक्षणिक कार्य करून केलेली आहे. हे असताना एक दुःखदायक गोष्ट अशी आहे की वराडे सरांचे आई वडील आणि मोठा भाऊ हे मयत झाल्याने त्यांच्या वहिनीला दोन मुलं आणि वहिनी यांना सांभाळण्याची व स्वतःची पत्नी आणि दोन मुलं सांभाळण्याची जबाबदारी एवढ्या कठीण परिस्थितीतून सुद्धा सरांनी शाळेसाठी वेळ दिला. त्याबद्दल खरोखर सर या पुरस्कारास पात्र आहेत असे मी त्यांना असं मी त्यांच्यासाठी समजतो. शाळेच्या विकासासोबतच शिक्षक आपले वराडे सर या विद्यार्थ्यांच्याच नाही तर शिक्षकांच्या समस्या सोडवण्यासाठी शिक्षक सेनेत सरचिटणीस म्हणून पदावर आहेत. त्याचप्रमाणे जुनी पेन्शन संघटनेचा पाचोरा तालुका अध्यक्ष म्हणून सुद्धा ते काम करतात. हे सर्व करत असताना मुलांच्या शिक्षणावर त्याचा परिणाम त्यांनी होऊ दिला नाही. आधी माझी शाळा, माझे विद्यार्थी, मग संघटनेला महत्त्व दिलं. अशा उत्कृष्ट कार्य केलेल्या वराडे सरांचं या ठिकाणी आमदारांच्या हस्ते सत्कार करण्यात येणार आहे. उत्कृष्ट कार्यामुळे कोणी छत्रपती झाला, कोणी धर्मवीर झाला, कोणी संत झाला, कोणी महर्षी झाला, कोणी महात्मा झाला, कोणी भारतरत्न मिळवलं. तालुक्याचा विकास केल्यामुळे आमदार किशोर आप्पा पाटील कार्य सम्राट झाले, तर वराडे सर हे उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल पुनगावचे गाव रत्न झाले. याबद्दल मी त्यांचं स्वागत करतो आणि आमदार साहेबांना विनंती करतो की त्यांनी वराडे सरांचा सपत्नीक सत्कार करावा. उपस्थित सर्वांनी आमदार साहेबांसोबत हे करायचं आहे.
जाना मॅडम, पाटील मॅडम.
धन्यवाद आप्पासाहेब. आप्पासाहेबांना काही असल्यामुळे मी आप्पासाहेबांना या शिक्षक दिनी दोन शब्द बोलावेत अशी विनंती करतो आणि उपस्थित सर्वांना विनंती करतो की आप्पासाहेब गेल्यानंतर आपण पुढील कार्यक्रम नियोजित असल्याप्रमाणे करू.
आज पाच सप्टेंबर या राष्ट्रीय शिक्षक दिनाचं औचित्य साधून आयोजित या सत्कार समारंभासाठी उपस्थित असलेले आपल्या शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक बांधव भगिनी, आपल्या येथील सरपंच ताई, गुरुजी, मोठा भाऊ अनिल भाऊ, प्रल्हाद भाऊ, प्रवीण पाटील, जे सध्या एकदम त्यांनी स्वतःच म्हटलं की मी शिपाई आहे, असे चिंतामण भाऊ, सर्व ग्रामपंचायत विकास सोसायटीचे सर्व सन्माननीय सदस्य, समोर उपस्थित असलेले सर्व ग्रामस्थ मित्रांनो, मी पहिल्यांदा आपल्या गावाचं मनापासून अभिनंदन करतो की आपण सगळ्यांनी एकत्रित येऊन आज शिक्षक दिनाचं औचित्य साधून आपल्या शाळेमध्ये एक चांगलं कर्तृत्व करणारा एक हिरा आपण निवडला आणि त्याच्या पाठीवर कौतुकाची थाप आज एक अतिशय चांगल्या दिनी आभार मानतो, आपल्याला धन्यवाद देतो. बांधवांनो, ही वस्तुस्थिती आहे की खऱ्या अर्थाने एखाद्या गावाला चांगले शिक्षक मिळणं ही खरं म्हणजे नशिबाची गोष्ट आहे आणि तेही पुनगाव सारख्या गावाला की ज्या गावाहून पाचोरा शहर आणि गाव याचं खूप काही आता अंतर राहिलेलं नाही, त्याच्यामुळे इथे विद्यार्थी मिळणं.
परिस्थिती आहे. परंतु अशाही परिस्थितीत की जिथं पायी स्टेट बोर्ड किंवा इंग्लिश मीडियम सारख्या शाळेमध्ये विद्यार्थी जाऊ शकतात, अशा खरं म्हणजे अत्यंत जिकिरीची गोष्ट आहे. पण अशा परिस्थितीमध्ये आपण एवढी सगळी मोठी विद्यार्थ्यांची संख्या टिकवली, याचा अर्थच असा आहे की इथे असणारा वराडे सरांसहित सगळा स्टाफ अतिशय उत्तम आहे. याचं द्योतक म्हणजे हे इथं असलेले सगळे विद्यार्थी आहेत. आणि बांधवांनो, ही वस्तुस्थिती आहे की आज सर्व शिक्षक बांधव, आज शिक्षक दिन आहे, आदर्श पुरस्कारांचं वाटप जिल्हा स्तरावर जळगावला आहे. परंतु आज मला अभिनंदन वराडे सरांचं याच्यासाठी करावंसं वाटतं की त्यांनी या सगळ्या शिक्षकांनी जी काही जिद्द या ठिकाणी पकडलेली आहे, ती जिद्द म्हणजे हे उद्याचं हे आपलं.
या ठिकाणी उर्वरित सत्कार आपण या ठिकाणी करणार आहोत. तरी व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या तालुक्याचे शिक्षणाधिकारी समाधान पाटील अण्णा यांचं स्वागत प्रल्हाद भाऊ गुजर यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. समाधान अण्णा आले. पटापट घ्या संजू भाऊ. यानंतर आपल्या विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन प्रल्हाद नाना पाटील यांचं स्वागत अनिल भाऊ परदेशी यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो.